नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नुसत्याच वासाने ही भाजी खावीशी वाटेल अशी कमी वेळेत कमी साहित्यात आज मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने करण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे आणि ही रेसिपी तुमच्यासोबत मी आज शेअर करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी माझ्या चॅनलवर आपण नवीन असाल आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला स्किप करू नका, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथं मी रात्रीच एक वाटी हरभरे भिजत घातले होते, तर आता सकाळी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे अडीचशे ग्रॅम वांगी घेतलेली आहेत मी, अगदी मध्यम आकाराची आणि काटेरी वांगी घेतलेली आहे. त्याचे पूर्ण काटे काढून घेतलेले आहे आणि एका वांग्याचे आठ भाग होतील याप्रमाणे ती कट करून घेतलेली आहे. आणि दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत, ते मी सालं न काढताच चिरून घेतलेले आहेत, त्याच्या छान फोड्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकरमध्ये मीठ टाकून याला फक्त तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, खूप ओव्हरकुक करायची नाही आहेत. तर एकाच कुकरमध्ये आपण हे तिन्ही जिन्नस छान उकडून घेणार आहोत. तर आता साईडलाच मी एक कढई ठेवतीये. कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता एक छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा तुकडा, याचे छान मी काप करून घेतलेले आहेत. आता हे काप आपल्याला अगदी गुलाबी तांबूस रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. सोप्यात सोपी करून ही रेसिपी तुमच्याशी शेअर करतीये. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता पाहू शकताय अगदी खोबऱ्याचे काप छान असे रंग आलेले आहे, त्याला तांबूस रंग मस्त आलेला आहे. आता हे काप आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपण दोन मोठे कांदे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, तर हे कांदे आपण छान तळून घेऊयात. तर कांदा तळतानाच मी काही खडे मसाले देखील घालणार आहे. तर खडे मसाल्यांमध्ये तीन चार लवंगा, तीन चार मिरी, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टारफूल मी तुकडे करून घालत आहे. त्याचप्रमाणे एक चमचाभर शहाजिरं घालायचं आहे. शहाजिरं घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर करू शकता, पण त्यामुळे अगदी छान या भाजीला चव येते. तर आता हे खडे मसाले या तेलावरतीच मी छान परतून घेत आहे. अगदी गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला खडे मसाले घातल्यामुळे नंतर मी यात कुठलाही गरम मसाला घालणार नाहीये. तर आता कांदाही आपण छान असा परतून घेतलेला आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेतेय आणि पूर्ण थंड झालं की आपण मिक्सरमध्ये याचा छान मसाला वाटून घ्यायचा आहे कांदा खोबऱ्याचा.
तर आता पूर्ण थंड झालेला आहे हे का खोबऱ्याचे काप आणि कांदा पूर्ण थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. यातच पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि कोथिंबीर आणि कोथिंबीरीची देठं इथं मी घेतलेली आहेत वाटणासाठी. तर आता थोडंसं पाणी घालत आपल्याला मिक्सरमध्ये याची छान असं वाटण करून घ्यायचं आहे. अगदी हा मसाला छान आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथं कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. साधारण तीन मोठे चमचे तेल आहे आणि इथं मी तेल छान कडकडीत तापल्यामुळं मोहरी आणि जिरं एकत्रच घातलेलं आहे फोडणीकरिता. आता हा वाटलेला सगळा मसाला आपल्याला कांदा खोबऱ्याचा या तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. तर लग्नाच्या पंक्तीमध्ये आणि महाप्रसादाला भंडाऱ्यामध्ये ही भाजी आवर्जून केली जाते आणि आपल्याला ती जशी लग्नामध्ये किंवा भंडाऱ्यामध्ये या भाजीची चव उतरते खाताना, त्याच पद्धतीने मी ही भाजी आज करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती तुमच्यापर्यंत शेअर करतीये. तर पाहू शकताय अगदी मस्त असा मसाला आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. यातच मी पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि घरातील बेसिक मसाल्यांमध्येच कमी साहित्यांमध्येच ही भाजी आपण करणार आहोत. त्यामुळं मी वर्षभर साठवणुकीचा जो कांदा लसूणचा मसाला आहे आपला तो घालून घेते. तर एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा रेग्युलर मिरची पावडर, ही तिखट आहे चवीला, आणि पाव चमचा हळद, एक चमचा धणे पावडर घेतलेले आहे. बस, या व्यतिरिक्त कुठलेही मसाले मी घालणार नाहीये. अगदी गरम मसालाही मी घातलेला नाहीये, कारण सुरुवातीला खडे मसाल्यांमध्ये मी हे सगळे जिन्नस घेतलेले होते आणि घरातील लहान मुलं, त्याचप्रमाणे घरातील वृद्ध वयस्कर माणसं देखील खातात, त्यामुळे शक्यतो गरम मसाल्याचं प्रमाण मी इथं कमी केलेलं आहे. त्यामुळे छातीमध्ये जळजळ देखील होत होत नाही. तर अशा पद्धतीने आपण खूप कमी मसाल्यांमध्ये आणि एक्स्ट्राचे कुठलेही मसाले मी इथं घेतलेले नाही आहेत भाजीकरता. तर या बेसिक मसाल्यांमध्येच ह्या या भाजीला खरी चव उतरणार आहे. तर आता यातच एक मोठा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर पेस्टही करू शकता, पण शक्यतो टोमॅटोच्या बिया काढून मग टोमॅटो बारीक चिरून घाला, त्यामुळे भाजीला आणखीन छान चव येते आणि भाजीला आंबटपणा येत नाही. शक्यतो ही भाजी तुम्ही उन्हाळ्यात करणार असाल, एखाद्या छोट्याशा घरातल्या फंक्शनकरिता किंवा सणासुदीला करणार असाल तर टोमॅटो स्किप केला तरीही चालेल, कारण उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा टोमॅटो घातल्यामुळे भाज्या खराब होतात. त्यामुळे ही भाजी उन्हाळ्यात करणार असेल तर टोमॅटो स्किप नक्की करा. त्याचप्रमाणे सुरुवातीला कुकरमध्ये भाज्या उकडताना मी मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने मी मीठ घातलेलं आहे इथं. तर आता टोमॅटो छान गाळ होण्यासाठी मी मीठ घातलेलं आहे. आता दोन तीन मिनटं झाकण ठेवून आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अगदी छान तेल रिलीज झालेलं आहे, खूप मस्त तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. तर आता पुन्हा एकदा छान हा मसाला परतून घेऊयात. शक्यतो जाड बुडाची कढई घ्या शक्यतो, त्यामुळे काय होतं की मसाला आपला तळाला चिटकत नाही आणि करपत नाही. तर आता कुकर पूर्ण थंड झालेला आहे. कुकरमधलं सगळं भाज्या मी यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर आता पाण्यासकटच आपल्याला वांगी, बटाटी, हरभरे आणि जे आपण उकडताना पाणी त्याच्यासोबत घातलेलं होतं त्याच्यासकट आपल्याला हे घालायचं आहे. तर पाहू शकताय अगदी मस्त असं दाटसर रस्सा होतो याचा. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कितपत जाड पातळ ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता भाजीला छान दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. तर पाहू शकताय उकळी पण छान आलेली आहे भाजीला. आणि मला ही भाजी खूप पातळ करायची नाही आहे, अगदी आपण लग्न समारंभात पंक्तीमध्ये भंडाऱ्यामध्ये जशी करतो तशीच मी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर आता वरून कसुरी मेथी मी बारीक हातावर चोळून घातलेली आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीरही वरून घालून घेऊयात. तर पाहू शकताय अगदी भारी भन्नाट अशी आपली ही आजची रेसिपी झालेली आहे. मी बऱ्याचदा ही रेसिपी बऱ्याच कार्यक्रमात, सणासुदीला, घरातल्या छोट्या मोठ्या पार्टीसाठी देखील केलेली आहे. तर मी बऱ्याच वेळा केलेली आहे, तुम्हीही करून पहा आणि आशा करते की आजची माझी रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. काही तुमचे सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तर पाहू शकता एका सर्विंग डिशमध्ये मी ही भाजी सर्व करून घेते आहे. तर खरंच खूप दिसायला छान आणि खायला तर त्याहून मस्त अशी रेसिपी झालेली आहे आजची. वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप सर्वांचं धन्यवाद.